पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर येथे तब्बल 8 वर्षानंतर पार पडलेल्या आमसभेवरून परिचारक समर्थकांकडून आक्षेप नोंदवण्यात आले होते. सोमवारी माजी आमदार प्रशांत परिचारक समर्थकांनी पत्रकार परिषद घेऊन आमसभेचा निषेध करत आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे यांच्यावर केलेल्या आरोपानंतर काल मंगळवारी आमदार अभिजित पाटील समर्थकांनी पत्रकार परिषद घेऊन परिचारक समर्थकांचा समाचार घेतला होता. या पत्रकार परिषदेत माजी नगरसेवक किरण घाडगे यांनी आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर नगरपालिकेची आमसभा घेऊन दाखवावी असं आवाहन केलं होतं. आमदार अभिजित पाटील समर्थकांच्या या पत्रकार परिषदेत आमदार समाधान आवताडे यांच्यावरही टीका करण्यात आली होती. बुधवार दिनांक 5 मार्च रोजी आमदार समाधान आवताडे समर्थकांनी पत्रकार परिषद घेत किरण घाडगे यांच्या टीकेचा समाचार घेतला असून जे वार्डातून निवडून येऊ शकत नाहीत त्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्यावर टीका करू नये असं सुनावलं आहे.
या ठिकाणी आमचे सहकारी, ज्यांना आम्ही आमचं मार्गदर्शक मानत होतो, असे आमचे सहकारी मित्र माननीय किरणराजजी घाडगे यांनी काल भावनेच्या भरात म्हणा किंवा यांच्या अकलेच्या ताऱ्या तोडताना म्हणा, काल काही वक्तव्य त्यांनी त्या ठिकाणी काल केलेले की माननीय आमदार साहेबांच्यात हिंमत असेल, आमदार साहेबांचं असं असेल तर त्यांनी अमुक अमुक करून दाखवावं, आमसभा घेऊन दाखवावी, अशा वक्तव्य त्यांनी काल केलेले. त्याचा निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही तुमच्या सर्व माध्यमांच्या समोर या ठिकाणी आलेलो आहोत. मुळामध्ये जो व्यक्ती नगरपालिकेच्या निवडणुकीला स्वतःच्या वार्डातून जिथं 4000 4500 मतदान असतं त्या वार्डातून तुम्ही निवडून येऊ शकत नाहीत, आणि जो व्यक्ती 2 तालुक्याच्या मतदारसंघातून घासून ठासून निवडून येत आहेत, एवढं मोठं धाडस त्या व्यक्तीने केले, त्या व्यक्तीवर तुम्ही टीका करताना थोडं तरी विचार करायला हवा होता. केवळ त्यांना विरोध, त्यांचं वक्तव्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व आमदार साहेबांचे समर्थक म्हणून त्यांना उत्तर देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित.
मुळात आवताडे म्हणजे आमदार साहेबांचे समर्थक म्हणून या ठिकाणी एक प्रामाणिक माझं उत्तर असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की 2-4 दिवसापूर्वी आपल्या पंढरपूर शहरामध्येच पंचायत समितीमध्ये या ठिकाणी 4 आमदार मिळून दोन्ही तिन्ही तालुक्याची आमसभा या ठिकाणी झाली. त्या आमसभेमध्ये जर पंढरपूर शहरातले प्रश्न जर उपस्थित झाले नसतील, मग त्या ठिकाणी आमदार साहेबांनी सर्व पंढरपूर शहरातील अधिकाऱ्यांना खडसावलेलं आहे, कामं पेंडिंग आहेत म्हणून किंवा काही लोकांच्या अडचणी आहेत म्हणून, त्यामध्ये सीओ असतील, आरोग्य विभागाचे असतील, सिव्हिलचे असतील, सर्व अधिकाऱ्यांना खडसावले. जर त्या दिवशी नागरिकांचे प्रश्न तिथं ऐकून घेतले असतील, त्याच्यावर तोडगा निघाला असेल तर चालूला सेपरेट नगरपालिकेची आमसभा घेण्यात मला तर वाटत नाही की आमदार साहेबांना गरज आहे. आणि जरी गरज भासत असेल तर भविष्यात निश्चित आमदार साहेबांना आम्ही चर्चा करून नागरिकांच्या प्रश्नासाठी आम्ही पंढरपुरात आमसभा घेण्याचा प्रयत्न करू.
ते केलं असा परिचारक समर्थकांचा सवाल आहे. काय सिद्ध झालं? काय उत्तर असणार समर्थकांचा?
म्हणजे स्वतः परिचारकांचा सवाल आहे का त्यांच्या समर्थकाचा? मग मी एक समर्थक म्हणून पण सांगतो, कसं असतंय नुसत्या समर्थकांनीच बोलल्यानं म्हणजे ग्रामीण काय म्हणतात ना, सामान्य नागरिक बोलतील असं नाही.
हम्म.
कारण ज्यांचे प्रश्न होते ते सामान्य नागरिक होते, त्यांना माहित आहे ना आमचे प्रश्न सुटलेत न सुटलेत, मध्येच अडकलेत. त्या